नमस्कार.
नमस्कार.
काय म्हणते तुमच्या कसा आहे तिकडे प्रचार?
आता चालू असलेल्या सध्या डिंगोरे उदापूर जिल्हा परिषद गटामध्ये सर्व पक्षांची अशी प्रचाराची धुरा व्यवस्थितपणे चालू आहे, पण त्यापैकी डिंगोरे उदापूर जिल्हा परिषद गटामध्ये अपक्ष जे उमेदवार आहेत त्यांना सर्वसामान्य जनतेतून भरघोस पाठिंबा मिळत आहे. तळेरान ग्रामपंचायत असेल, सिटीवाडी ग्रामपंचायत असेल, खुबी करंदाळे ग्रामपंचायत असेल, सांगनोरी ग्रामपंचायत असेल, पिंपळगाव जोगा ग्रामपंचायत असेल, या ग्रामपंचायतमधून सर्व मतदार बंधू भगिनी, सर्वसामान्य जनता ही जवळजवळ जनतेच्या तोंडून उच्चार होतात की जिल्हा परिषदेमध्ये सर्वसामान्यांचा चेहरा हा गेला पाहिजे आणि तो चेहरा अपक्षाच्या रूपाने बहुतेक जाणार आहे असं निश्चित झालेलं आहे. सर्वसामान्य जनता ही अपक्षाच्याच बाजूने कौल देताना सध्या तरी दिसते,
का बरं असं काय बरं?
कारण वारंवार जनतेला पक्षामधून जे इच्छुक होते उमेदवार त्यामध्ये सर्व ठिकाणाहून तळेरान पट्ट्यातून असतील, एकूण खिरेश्वर पट्ट्यातून असतील, बरेच जण असे इच्छुक होते. त्यामधून काय ना डावललं गेलं, जे कामाची माणसं होते अशा माणसांना डावललं गेलं आणि ते सध्या अपक्षाच्या रूपाने जनतेची सेवा करण्यासाठी या डिंगोरे उदापूर जिल्हा परिषद गटामध्ये ते निवडणूक लढवत आहेत. त्यामध्ये तळेरान गावचे प्राचार्य शंकर गोडे सर हे उदापूर गणातून अपक्ष उमेदवार उमेदवार आहेत आणि उदापूर डिंगोरे जिल्हा परिषद गटातून भाऊसाहेब साबळे यांच्या पत्नी वर्षा भाऊसाहेब साबळे या डिंगोरे जिल्हा परिषद गटातून उमेदवार अपक्ष उमेदवार आहेत. वर्षा भाऊसाहेब साबळे यांची निशाणी ही रिक्षा आहे आणि शंकर गोडे यांची निशाणी ही कबशी आहे. आणि आता जवळजवळ जनतेने ठरवलंच की एकदा तरी सर्वसामान्यांचा चेहरा हा पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेमध्ये गेला पाहिजे.
अं, दुसरे जे उमेदवार आहेत ते पण सर्वसामान्य आहेत ना? नाही,
सर्वसामान्य आहेत, परंतु जनता ही पक्षांमध्ये इकडे जा इकडे ये असे उमेदवार ही झाल्यामुळे जनता थोडीशी नाराज आहे. जनते
म्हणजे अं, पक्ष बदल झाल्यामुळे नाराज आहेत.
नाराज आहे.
आता वर्षा भाऊसाहेब साबळे हे तुमच्या प्रश्न सोडवतील का?
प्रश्न हे नक्कीच सोडवले जातील, कारण त्यांना समाजाबद्दल अतिशय तळमळ आहे. कारण आमच्या ग्रामपंचायतीमध्ये भाऊसाहेब साबळे हे सदस्य असताना बहुतेक अशी त्यांनी कामं केले आहेत. गटाराचे काम असेल, पुढे शाळेचं काम असेल, पुढे शाळा दुरुस्ती असेल, अंगणवाडीच्या पोरांना पाण्याची पिण्याची सोय असेल, पुढे शाळेची रंगरंग रंगरंगोटी असेल किंवा आता सिरनकवाडीमध्ये ज्यावेळेस अंकुश शेट आमले हे सदस्य होते त्यावेळेस त्यांच्यासोबत जिल्हा परिषदेची जी कामं भाऊसाहेब साबळे यांनी पश्चिम पट्ट्यामध्ये केले ते सुद्धा चांगले आहेत. कारण विरोधातला जरी माणूस असला तरी भाऊसाहेब साबळे हा त्यांच्यासोबत जाऊन काम करून घेणारा माणूस आहे, त्यामुळे ते नक्कीच या परिसरामध्ये चांगली कामं करू शकतील.
काय सांग मतदारांना तुम्ही काय आवाहन कराल?
मतदारांना एकच आवाहन करील की आता वारं फिरले, तुम्ही अपक्ष जे उमेदवार आहेत उदापूर गणातून शंकर गोडे सर आणि जिल्हा परिषद गटाचे वर्षा भाऊसाहेब साबळे यांनाच मतदान करून विजयी करा.
धन्यवाद.